छत्रपती उदय महाराज तुम्हारे साथ बढव भारतीय जनता पार्टीचा

पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी डिक्लेअर झाली तर सर्वांनाच कॉन्फिडन्स होता की एक ना एक दिवस या ठिकाणी ती उमेदवारी डिक्लेअर होणार आहे परंतु काही मंडळींना थोडस एक यातून मजा येत होती की अजून उमेदवारी डिक्लेअर नाही काय होणार आहे काय नाही या कार्यकर्त्यांचं खरंच महाराजांचे प्रेम आहे त्या सर्वांना एक कॉन्फिडन्स होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी अधिकृत डिक्लेरेशन झालं आणि खर तर येणाऱ्या काळामध्ये त्या लोकसभेचा निकाल सुद्धा काय हा आपल्या सर्वांना माहिती आहे मागच्या वेळेला जे काही एकोणीसला झालेला आपला पराभव आहे हा पराभव यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन हजार चोवीसमध्ये एका फार मोठ्या विजयामध्ये परावर्तित होणार आहे आणि यामध्ये सर्वसामान्य जनता असेल भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आपल्या जीवाचं रान करून या ठिकाणी महाराजांना फार मोठ्या मताधिक्य मिळवून देण्यासाठी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये अवरात्र झाकण्याची तयारी या ठिकाणी सर्वांनी केलेली आहे आज अधिकृत घोषणा झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये आज उदय महाराजांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल भारतीय जनता पार्टी जिल्हा सर्व कार्यकारिणीच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचं प्रथम या हार्दिक असा आभार मानतो त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बांधव भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते सर्व नेते पदाधिकारी हेही या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक असा आभार मानतो भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे नेते आणि छत्रपतींचे थेट तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना पंचेचाळीस सातारा लोकसभेची अधिकृत भारतीय जनता पार्टीचं तिकीट उमेदवारी डिक्लेअर झाली मी मनापासून सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं सर्व भारतीय जनता पार्टीचे जे बूथ अध्यक्ष आहेत शक्ती केंद्र प्रमुख आहेत वॉरियर्स आहेत त्या सर्वांच्या वतीनं आज जिल्हा कार्यालयामध्ये महाराज साहेबांचं मनापासून स्वागत करतो <oysters> आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय अमित शाह साहेब पक्षाध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब महाराष्ट्रातील आपले भाजपचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्ष सा, आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या सगळ्यांनी या ठिकाणी महाराज साहेबांच्यावर विश्वास टाकून मोठी जबाबदारी या ऐतिहासिक जी आता निवडणूक होते देशामध्ये कारण ही निवडणूक ही नुसती निवडणूक नाही तर उद्याच्या भविष्यामध्ये देशाला आकार देणारी आणि देशाला या जगामध्ये एक शक्ती बनवणारी निवडणूक आहे आणि त्याचं नेतृत्व करायची संधी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना मिळालेली आहे मी वारंवार प्रत्येक वक्तव्यामध्ये सांगत असतो की दोन हजार एकोणीवची पोटनिवडणूक ही आपल्या हृदयामध्ये असलेले एक आणि आज या सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तरुण असल तरुणी असल वृद्ध असल महिला असल पुरुष असल कामगार असल किंवा शेतकरी असल या सगळ्यांनी या ठिकाणी दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा ठरवलेला आहे आणि छत्रपतींनी जो साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी आपल्याला एक संदेश दिलेला आहे की सर्व धर्म समभाव आणि सर्वांना बरोबर घेऊन सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला वाटचाल करायची आणि हाच संदेश आपल्या देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे तंतोतंत पाळत आहे सबका साथ सबका विकास सबका प्रयास एकदा मी सांगतो ही लढाई जरूर एखाद्या उमेदवारामध्ये असेल परंतु ही लढाई देशाच्या दृष्टीनं विकास पुरुष यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ज्यांनी या काही या देशासाठी केलं नाही जे नुसते ना करतात कुठल्याही विकास कामाचा रोडमॅप नाही देशाचा रोडमॅप नाही असे बालिश राहुल गांधी यांच्यामध्ये आहे कारण आपल्या सगळ्यांना ठरवायचं आहे उद्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हवेत का राहुल गांधी हवेत त्यासाठी आपल्याला सातारा लोकसभा लढाई आणि म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला मोठ्या ताकदीनं आपले नेते आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून द्या येत्या तारखेला अठरा तारखेला सकाळी अकरा वाजायच्या आत आपल्याला आपल्याला छत्रपती उदयनराजेंचा अर्ज या ठिकाणी अधिकृत्या भरायचा आणि त्यासाठी आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंचा अर्ज भरायना या ठिकाणी येणार आहे मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन की आज पाच वाजता त्याच्यासाठी आपले सात वाजता त्यासाठीच्या जिल्ह्यातल्या सगळ्या बूथ अध्यक्षांची बैठक ऑनलाईन पद्धतीनं आपण घेतोय ज्यांना ज्यांना ते चालत आहेत आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांत आणि आदरणीय आपले नेते छत्रपती उदयनराजे साहेबांत एक वेगळं नातं आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आणि म्हणून या, या ठिकाणची उमेदवारी छत्रपती उदयन महाराजांना जाहीर झाले आणि आज सकाळपासून सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक गावावर प्रत्येक वाडी वस्तीवर या ठिकाणी खूप मोठा उत्साह आणि छत्रपतींना परत एकदा लोकमान्यतून लोकसभेमध्ये सन्मानपूर्वक पाठवायचं आहे अशी खुनगाट या ठिकाणी सगळ्या जनतेनं बांधलेले आणि मला खात्री आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जे सर्वसामान्य जनतेचं आसरू पुसण्याचं काम केलं सर्वसामान्य जनतेसाठी ज्या योजना दिल्या त्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचल्या आणि आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे ही लढाई ही लढाई नरेंद्र मोदी साहेब विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आणि माझी सगळ्या कार्यकर्त्यांना पण विनंती त्याला अठरा तारखेला या ठिकाणी छत्रपती उदयन महाराजांचा अर्ज भरायला ताकद लावायचे उद्याची ताकद म्हणजे आपल्या विजयाची निश्चिती करणारी ताकद आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी या ठिकाणी मोठ्या ताकदीनं अठरा तारखेला उपस्थित राहावं असं जिल्हा भाजप कार्यालयाच्या वतीनं सकाळी आठ वाजता आपण गांधी मैदानापासून मिरवणुकीने येणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अकरा वाजायच्या आत आपल्याला तो अर्ज भरायचा आहे आणि आपण अतिशय शिस्तप्रिय कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आपल्याला विनंती करायची आहे की आपण सगळ्यांनी आठ वाजता गांधी मैदानावर मोठ्या ताकदीनं पक्षाचे भडे गळात अडकून पक्षाची टोपी डोक्यावर ठेवून मोठ्या उल्हासात मोठ्या जोशामध्ये आणि एक लढाई जिंकायच्या दृष्टीनं छत्रपतींचे मावळे म्हणून या ठिकाणी आपल्याला गांधी मैदानावर यायचा एवढी विनंती करतो आदरणीय छत्रपती खासदार उदयनराजेंचं मनापासून अभिनंदन करतो आणि छत्रपतींना एक विश्वास देतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी जेवढे अडीच हजार बूथ अध्यक्ष आहेत जेवढे सुपर वॉरियर्स आहेत आणि जेवढे शक्ती केंद्र प्रमुख आहेत आणि जे सगळे नेते आहेत हे कुठेही आपल्या प्रचाराला कमी पडणार नाही जी घाई देतो आणि थांबतो